Mumbai Indians आत्तापर्यंत IPLच्या इतिहासामध्ये 17 सीझन, 10 सेमीफायनल, 6 फायनल आणि 5 विजेतेपदक. IPL इतिहासामधली सर्वात सक्सेसफुल टीम किंवा सर्वात सक्सेसफुल फ्रँचायझीपैकी एक आपल्याला म्हणता येईल. परंतु एवढं असूनही मागच्या वर्षीचा जर मुंबई इंडियन्सचा आपण परफॉर्मन्स पाहिला तर एकदम शेवटच्या स्थानावर त्यांनी 2024चा जो IPL हंगाम आहे तो संपवला होता. परंतु काय आता नवीन हार्दिक पांड्याच्या कॅप्टनशिपखाली परत एकदा Mumbai Indians आपल्या 6व्या विजेते पदकावर नाव परत एकदा करू शकते. जाणून घेणार आहोत याच्याबद्दलची सर्व माहिती. मुंबई इंडियन्समध्ये बॅटिंग ऑर्डर कशी असणार आहे, बॉलिंग कशी आहे, ऑलराऊंडर्स कोण कोण आहेत, तर याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो तुम्हा सर्वांचं क्रिकेटचा तडका या मायबोली यूट्यूब चॅनलवर. Mumbai Indians फ्रँचायझीने यंदाच्या IPLच्या लिलावामध्ये आणि लिलावाच्या पूर्वी चांगला डाव टाकलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. लिलावाच्या पूर्वी 5 तगडे खेळाडू संघामध्ये कायम ठेवले आणि लिलावामध्ये मागच्या हंगामामध्ये जी जाणवलेली कमी आहे ती भरून काढली. मागील हंगामामध्ये कर्णधार हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियन्सच्या पदरी अपयश आलं होतं. केवळ 4 सामने जिंकत 8 गुणांसह मुंबई इंडियन्सने आपला 2024चा जो IPLचा हंगाम आहे तो एकदम शेवटच्या स्थानावर संपवला होता. पण यावेळी मुंबई इंडियन्सनं असा संघ निवडला आहे की यंदा सगळीकडेच मुंबई इंडियन्सचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याच्यामध्ये फलंदाज असो, गोलंदाज असो किंवा ऑलराऊंडर असो किंवा यष्टीरक्षक असो, या सर्व क्षेत्रामध्ये मुंबई इंडियन्सने चांगल्या खेळाडूंचा भरणा आपल्या संघामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. यंदाचा जो IPLचा हंगाम होणार आहे हा मुंबई गाजवेल असा अंदाज सध्या तरी लावला जातोय. पण Mumbai Indians यावेळी संघाची बांधणी नेमकी कशी करेल तर हेही आपण यावेळेस जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लिलावाच्या पूर्वी मुंबईच्या संघामध्ये एकूण 5 खेळाडू रिटर्न केलेले आहेत मुंबईच्या फ्रँचायझीने, ज्याच्यामध्ये जसप्रीत बुमराह आहे, Suryakumar yadav आहे, hardik pandya आहे, rohit sharma आहेत आणि तिलक वर्मा. ह्या 5 खेळाडूंना मुंबई इंडियन्सने आपल्या संघामध्ये कायम ठेवलेलं आहे. हे तगडे खेळाडू त्यांनी आपल्या संघामध्ये रिटेन केले होते, कायम ठेवले होते. त्यामुळे फलंदाजीचा जे आधीप्रमाणेच भक्कम आहे. जर मुंबई इंडियन्सची तुम्ही फलंदाजी बघाल तर अगोदर जशी होती तशीच आत्ताही असणार आहे, कारण त्यांचे जे मुख्य खेळाडू आहेत अजूनही त्यांच्यासोबत टीममध्ये रिटेन केलेले आहेत. आता याच्यामध्ये प्रमुख एक वेगवान गोलंदाज जो जसप्रीत बुमराह आहे याला मुंबई इंडियन्सने संघामध्ये कंटिन्यू ठेवलेला आहे.
यांनाही मुंबई इंडियन्सच्या फ्रँचायझीने रिटर्न केलं होतं. परंतु बुमराची जी सध्याची कंडिशन आहे किंवा सध्या त्यांची जी दुखापत झालेली आहे, दुखापतीमधून बुमरा कधीपर्यंत IPLमध्ये सामील होऊ शकतो, पहिले काही मॅचेसमध्ये ते येऊ शकतात का दुसऱ्या आठवड्यामध्ये ते मुंबई इंडियन्सला जॉईन करू शकतात, याची न्यूज परत पुढे आपल्याला पाहायला मिळेल. त्या त्यावेळेस आपण अपडेट याबद्दलची देणारच आहोत. तर लिलावामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुंबई इंडियन्सनं सगळ्यात जास्त जो भर दिला होता तो गोलंदाजांवर दिला होता. त्याच्यामध्ये ट्रेंट बोल्ट असेल, न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज, दीपक चहर असेल, यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील टॉप क्लास वेगवान गोलंदाजांना त्यांनी आपल्या संघामध्ये स्थान दिलेलं आहे. सोबतच फिरकीचा जो न्यूझीलंडचा आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आपण सर्वांनी पाहिलंच आहे की मिचेल सँटनर यालाही मुंबई इंडियन्सनं आपल्या संघामध्ये सामील करून घेतलं आहे. सोबतच मुजीर उर रहमान यांच्यासारखे दर्जेदार फिरकीपटूसुद्धा मुंबई इंडियन्सनं आपल्या ताफ्यामध्ये सामील करून घेतलेले आहेत. त्याच्याबरोबर will Jacks आहे, विकेटकीपर रायन रिकल्टन आहे, हेही फलंदाजी संघात करारबद्ध करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता मुंबई इंडियन्सने जवळपास जो संघ घेतलेला आहे, एकूणच हा संघ जर पाहिला तर 2025चं जे IPL विजेतेपद आहे हे जर मुंबई इंडियन्सने यावेळी नाही जिंकलं किंवा हे जर सेमीफायनल किंवा फायनलपर्यंत नाही पोहोचले तर मुंबई इंडियन्सची सर्वात खराब कामगिरी असं आपल्याला यावेळी म्हणता येऊ शकतं. जर 2025चा IPLचा जो हंगाम आहे, मुंबई इंडियन्सची जर टीम आपण कागदोपत्री पाहिली तर एकदम ताकदवान टीम आपल्याला मुंबई इंडियन्सची पाहायला मिळते या ठिकाणी. आशा आहे की Mumbai Indians IPL इतिहासातलं सहावं जे विजेतेपदक आहे सध्या hardik pandyaच्या नेतृत्वाखाली यावर्षी नक्कीच जिंकेल, कारण तेवढी त्यांची गोलंदाजी दर्जेदार आहे, तेवढेच त्यांची फलंदाजी दर्जेदार आहे. सोबत त्यांच्याकडे जी टीम त्यांनी बनवलेली आहे एक दर्जेदार टीम त्यांनी यावेळी 2025च्या IPL लिलावामध्ये 2025च्या IPLसाठीची जी टीम बनवलेली आहे एकदम दर्जेदार टीम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. IPLच्या इतिहासामधील जर आत्तापर्यंतची मुंबई इंडियन्सची जर कामगिरी आपण पाहिली तर Mumbai Indians हा संघ 2013, 2015, 2017, 2019 आणि 2020 या साली विजेता राहिलेला आहे. सोबतच 2000 या साली मुंबई इंडियन्सनं उपविजेतेपदकही पटकावलं होतं. तर मित्रांनो, आतापर्यंत मुंबई इंडियन्सचा जो संघ आहे 4 वेळेस सेमीफायनलमध्ये पण गेलेला आहे. तर आता आपण मुंबई इंडियन्सची गोलंदाजी असो, फलंदाजी असो किंवा यष्टीरक्षक असो किंवा ऑलराऊंडर्स असो, तर मुंबई इंडियन्सनं यावर्षी IPLच्या लिलावामध्ये या सर्व क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. जर मुंबई इंडियन्सची आपण फलंदाजी बघितली तर त्यामध्ये rohit sharma, तिलक वर्मा, Suryakumar yadav, नमन धीर आणि बेवन जेकॉब्स.
जर आपण मुंबई इंडियन्सचे यष्टीरक्षक पाहिले तर त्यामध्ये कृष्णन श्रीजित, रायन रिकल्टन आणि रॉबिन मिनाज हे यष्टीरक्षकाची भूमिका बजावू शकतात. सोबतच मुंबई इंडियन्सनं ऑलराऊंडरवरही चांगलं काम केलेलं आहे. याच्यामध्ये भारताचा स्टार ऑलराऊंडर खेळाडू hardik pandya, Raj Bawa, Corbin Bosch, Mitchell Santner आणि Will Jacks हे ऑलराऊंडर आपल्याला मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये पाहायला मिळू शकतात. सोबतच मित्रांनो, मुंबई इंडियन्सचं जर बॉलिंगचं लाईनअप आपण बघितलं तर त्याच्यामध्ये अनुभवी ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमरा, दीपक चहर सोबत मुजीबुर रहमान हा फिरकीपटू आहे, सोबतच करण शर्मा हा फिरकीपटू आहे, सोबत मिचेल सँटनर हाही फिरकीपटू आपल्याला मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये पाहायला मिळू शकतो. सोबतच अश्विनी कुमार, सत्यनारायण राजू, विघ्नेश पुतूर, अर्जुन तेंडुलकर आणि रिच टोपले हा खेळाडू आपल्याला मुंबई इंडियन्सच्या बॉलिंगमध्ये पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ओव्हरऑल जर टीम आपण पाहिली तर मुंबई इंडियन्सची टीम एक संपूर्ण टीम आपल्याला म्हणता येईल, एक ताकदवान टीम आपल्याला म्हणता येईल, जे की IPL 2025च्या हंगामामध्ये कोणत्याही संघाला चांगली टक्कर देऊ शकतं आणि IPL इतिहासातलं सहावं विजेतेपद पटकावण्याच्या दृष्टीने ही टीम आपण म्हणू शकतो की मुंबईची ही टीम IPLचं 2025चं विजेतेपदक हे नक्की जिंकू शकेल. तशा प्रकारची टीम बनवलेली आहे, तशा प्रकारचं मॅनेजमेंटनी जे खेळाडू आहेत ते आपल्या संघामध्ये सामील करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच क्रिकेटची महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मायबोली मराठी भाषेमध्ये तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्यासाठी खूप मोठी मदत होईल. भेटूयात पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण RCB संघाची सर्व माहिती पाहणार आहोत. RCBमध्ये कुठले प्लेयर्स आहेत, RCBची ताकद काय आहे, RCBची कमजोरी काय आहे, याच्याबद्दलची सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.